ताटच दिलं नाही जेवायला.
कशात खाईन मग?
तिचा ताट पंचायत पडलं.
तर चला, आता मी स्वप्नीलचे कपडे घेतले ती आणि आता घरी तर जायचं आहे, पण त्याच्या आधी गुड्डीला एकदा भेटून यायचं, दवाखान्यात जायचं आहे आणि दवाखान्यातून येऊन मग घरी जायचं आहे. आपण काल तर इथं दवाखान्यात आलो होतो, दिसलं नाही मला. तर गरम व्हायला लागलं एकतर आणि AC लावली ना, एकदम डोकं दुखायला लागते माझं. चला, आता डुग्गूला भेटायला आलो, डुग्गूला भेटतो. इथं आल्यानंतर थोडंसं थंड वाटायला लागलं. तर डुगू इथं ॲडमिट आहे, गुडीला दुसऱ्या दवाखान्यात केलं. तर तिला भेटतो आणि मग नंतर तिच्याकडे जातो. पप्पा आहे तिथं, त्याच्या इथं पप्पा आहेत, माझे पप्पा गुडीकडे तिकडे आहेत. काय करता? हे बघितलं का?
ते बॉन्ड लातच मारले त्याच्या पप्पाने. बॉन्ड लातच मारले. लय मारले त्याच्या पप्पाने.
त्यांना ऐकत नाही तर डिस्चार्ज कशाला द्यायचं? अजून इंजेक्शन एक दोन खूप चालेल. तू ऐकणार आहे का?
शिरा सुद्धा नाही द्यायला. मग तुम्ही येताना फोन तरी करायचा ना आपल्याला.
मला काय माहिती मग.
तुला काही माहित नसतंय.
तुझं काम होतं सांगायचं, शिरा फिरा या कोण.
मला माहित नाही ना, तू आलीस इकडं, येणार आहेस का नाही.
आता काय सांगितलं?
थांब, इंजेक्शन खाली जाऊन इंजेक्शन देते तुला.
मग तसं केल्यावर इंजेक्शन देतात मला.
असं करत राहतं का?
तुम्ही थोड्या वेळ काढा सलाईन, मग थोड्या वेळाने देतो.
रक्त येईल का?
दुखतंय.
रक्त येईल
ती द्या ना.
येत आहे, येत आहे.
थांब, काढून टाक.
काढून देते, थांब, हळू काढते. माझा हात नको पडू.
बस आता. ये इकडं माझ्या. पाणी.
ह्याला न्यावं बाहेर नेऊन तिकडं टाकून द्या.
ये चल मग आपण जाऊ, त्याला राहू दे इथं.
तो फोन आला. काहीच नाही. काय फोटो नाही काढायचा? गपना बाई, गपना. ये, इथून बघ बरं, बाबा आहेत का आपले? वरून बघ.
उभारून बघ.
चल बाबा आहेत का बघू आपण, चल.
जाऊ बाबा.
किती मस्त मस्त असे पुतळे उभा केले जातात. आम्ही आलो आता मिस्टर DIY मध्ये. आम्ही चाललो आता तिथं. बघतो डुग्गूसाठी काहीतरी इथं खेळणे भेटतात का. काय शांत राहीना गेला, रडायला लागला, सलाईन पण चढवू द्याय नाही. तर म्हणलं त्याला काहीतरी खेळायला घेऊन जावं, जेणेकरून त्याचं लक्ष खेळण्यावरती जाईल आणि सलाईन वगैरे त्याचं लागू देईल. का तर तो थांबाना गेला. एक दोन दिवस त्याला ॲडमिट करून घरी घेऊन जायचं आहे आणि गुड्डीला ॲडमिट करायचं, गुड्डीला ॲडमिट करायचं त्याच्यासाठी राहिले. वापस ते ॲडमिट करायला गेलेली, इंजेक्शन घेऊन वापस आली. सकाळी संध्याकाळी जाऊन इंजेक्शन घ्यायला लागली. हे बघ, इकडं असेल नाही तर.
दुसरं बदलून घेतलं मग काही वळणार नाही का? दोघींना पण नको. कशाला रिकामा खर्च करतो?
इकडं इकडे बघ, हे बघ असं.
हं? हां, फोनवाला दिसेनाच गेलं हे ना. इकडं तर कलरच आहे सगळं. हे बघा, कलर वगैरे आहेत.
वर पण आहे.
कुठं? वरती पण नको, इथंच घेऊ. हे बॅट बॉल घेतलं तर तिथंच खेळायला लागन. हे घेतलं तर हा ना.
तिथे खेळणार.
हे असलं काहीतरी घ्यायला पाहिजे. हे बघ, असलं माहीत नाही खेळतो का पण नाही असलं काय.
तसलं नाही का?
हां, जाऊया त्याला गाडी घेऊया मग. हे असलं JCB आवडतो ना त्याला, असलं घ्यायचं का?
तुला काय करणार?
हे असलं साप खालचा.
काय ते?
ते साप आहे बघा.
चावी द्यायची याला.
जाऊ दे, आपण दोघे इथेच त्याची शील संपेपर्यंत इथे खेळू ठेवून जाऊ.
सेलवर नाही, चावीवर आहे ते, खराब आहे.
खाली सोडा बरं.
काय चालू?
हे काय आहे?
म्युझिक.
वाजतंय का ते? आपण वाजवायचं तेच वाजतंय म्हणा.
ते वाजेल ना, काहीतरी असेल ना त्याला आता सेल बिल.
छान तर वाटायला लागलं, पण काय आहे?
हम्म? चांगलं आहे, पण घ्यायचं असेल.
हे बघा, हे हे वाला, हे वरचं हे बॉक्स हे वाला.
काय? ते हे करायचं.
हां, तसं घ्या ना ते, तसं इकडून इकडे सारायचं ना.
हां.
का नाही बघा बरं, ते काढा.
हम्म?
काय बरंच
ते घ्यायचं का मॅट?
दारा टाकायला. चला.
114.
किती छोटं आहे.
हे मोठं.
पण जाऊ दे, आपल्याला आहे ना काही करायचं.
घ्यायचं घ्यायचं तुला काय?
वा, हे बघा, मस्तच आहे. पण एवढंसं कुठं लावायचं? मोठं पाहिजे ना.
हो, घ्यायचं. लटकवायचं.
हां, छान छान आहे पण. मॅट पण आहेत बघा. मॅट बघितलं का? कप किती मस्त मस्त आहेत. हे बघा, किती सुंदर सुंदर कप आहेत. हे बघा, हे वाला मला आवडलं. हे बघा इकडे प्लेट्स. वरती चाललोय, वरती पण आहेत आणखीन खेळणे वगैरे. मला त्याला मोबाईल घ्यायचा होता तसला जो असतो ना, पाण्यामध्ये त्याचे गेम असतात, ते घ्यायचं होतं, पण भेटनाच गेलं. इथं नाही आहे वरती, इथं सगळं वेगळंच आहे. हे बघा बास्केट काय काय आहे इकडे. कलर खूप मस्त आहे पण बघितले ना, एकदम मस्त असे कलर आहेत, लाईट कलर, खूप जास्त डार्क नाहीत.
हे छान आहे ना पण? किती हलकं फुलकं आणि मस्त आहे. कितीला आहे हे बघा.
125.
25 नाही हो.
45.
151. आलोय पण काय घ्यायचं आहे आपल्याला? तुम्हाला बेल्ट घ्या. जाऊ दे, बेल्ट दिसेल, बेल्ट घेऊन घ्या ना.
नाही, मला नाही, बेल्ट आहे.
रुमाल घ्या. हे बघा, रुमाल हे काहीतरी घ्या. मोठे नॅपकिन असते ना, तुम्ही घेतले असते.
घे ना मग तेच.
बाथरूमच्या पुढं टाकण्यासाठी.
हां.
बाथरूमच्या पुढं टाकण्यासाठी हो. पण हे सगळे अंग पुसायचे टॉवेल दिसायलेत. तुम्हाला हे घ्या, सॉक्स घ्या. ते तर घेऊ शकताय. सॉक्स घ्या तुम्हाला जे पाहिजे ते. हा, मस्त मस्त आहेत बॅग पण. खूप जास्त गरम व्हायला लागले पण इथं. हे बघा, अरसा. इथं सगळं वेगळं असं सामान आहे, जसं की बाथरूमचं वगैरे जे काय पाहिजे ते आहे. टॉवेल, बाकी टिश्यू पेपर वगैरे आहे सगळं. खेळण्याचं काही नाही इकडं. खालतीच होतं ते, खालती जाऊन बघावं लागलं आणखीन. बकेट वगैरे, टब. पण आता सध्या हे सगळं काय नको, जे पाहिजे ते माझ्याकडे आहे सामान. खरबूड वाटतात, असं वाटेल हे वालाच घ्यावा. घेतलं ना हा वाला, हा वाला, हे मस्त आहे. हे पाठवून असं आहे. नाही तर हे एक घेते आणि हे घेते, दोन घेते. माहीत नाही काय बघायला लागले थोडं. भरपूर बघितलं ना असं आहे. असं सामान आहे जे आपण घेऊ पटकन. पण आता पोचा पण चांगला आहे, पण मी घेतला आताच पोचा. आधी जर आले असते मी इथूनच घेतला असता, पण तो घेतला एक. हे बघा, मी असं ऑनलाईन मागवला होता, पण इथून ना तो वाला इथून फोल्डच होत नव्हता, एकदम असा कडक होता. आता हा माहीत नाही होतो का नाही, दबत पण नाही आहे, खूप जास्त असं कडक आहे. हे बघा. खराब दिसायला लागला हा पण.
बघा पोचे किती मस्त मस्त आहेत.
हा, मी बघितलं त्या दिवशी तिथं. म्हणलं तुला जसं पाहिजे होता, तुला असं पाहिजे होतं ना.
हां, हे.
निघणारा काढणारा इथं होता ते.
हो का, हे जरा सॉफ्ट. हे बघा.
हां.
हे दबतंय आणि हे बघा कुठे गेलं हे बघा.
घ्यायचा का?
हे किती कडक आहे, दबतच नाही. हे बघा, दगडासारखं आहे. आणि हो का, हे बघा, हे असं पाहिजे, बघितलं ना? ह्याच्यात पाणी बरोबर बसत असं.
घ्यायचं.
कितीला बघा?
410 रुपये.
चांगला तर आहे, पण आपल्या घरात तो आणलाय तो, त्याचं काय करायचं?
कुठला?
जे घरी आणलाय असा पण कपड्याचा.
वापर ना तो पण वापर ना. घ्यायचं तर घे.
दोन दोन काय करायचे तो?
तू असा घेतलेला.
हां, हे बघा, मी असा घेतला, हे वाला आहे ना, हे असा वाला वरती येतच. जर तो आणलाय ना तर परत हे घ्यायचं म्हणजे नको, जाऊ द्या. एकच डबल डबल.
इकडं काय घ्यायचं काय?
नको, चला हो. घ्यायचं सामान घ्यायसारखं तो खूप जास्त आहे, पण आता सध्या काय घ्यायचं नाही. चला, तर दोन बाटल्या घेऊन जायचं का? नाही आपल्याला हे घेऊया, हे ब्रश घेऊया. हे बघा, हे एक घेते आणि ह्या वाला बघा ना.
हम्म?
हे एक आणि हे त्याच्या पाठचा घे, पण सगळं त्याच्यावरचं कवर निघलं त्याच्या पाठचा.
हा का?
ही नाही, हा वाला.
हा.
हां, मस्त वाटायला आला याचा कलर. असे कलर पाहिजेत, एकदम लाईट कलर है ना. छोटीशी डस्टबिन नको पण आपल्याला. चला, कलर सगळ्यांचे खूप छान आहेत.
हे घ्यायचं का?
किती छान बॉटल आहे छोटीशी. काय हे करायचं, बॅगेत सुद्धा बसणार नाही तेवढी मोठी बॉटल. ही पण बॉटलच आहे छोटी, हे बघा.
म्हटलं तर
हे कुठं ठेवायचे असले, हे तरी ठीक आहे. एक घेते बॉटल असली. कोणती चांगली आहे पण?
बघ तुला कोणती वाटते.
सगळ्याला असेच आहेत, पाईप पडते. हे बघा, ही वाले कसले.
इथे इथं वरून उघडी. हो. इथून पाणी येणार बाहेर. हे फक्त पाणी टाकायचं आणि ओढून प्यायचं तेवढ्या पुरतं तेवढं.
हां, नेता येणार नाही कुठे, है ना?
हां.
ही घ्या बरं, ही ग्रीन कलरची.
कुठली?
ही.
हे?
हां, सेम तशीच आहे, कलर फक्त वेगळा आहे ना. किती सुंदर आहे, पण पाणी पिता संपून जाईल. कानातले भरपूर असे कानातले.
हे घ्यायचं का?
नको, मला नाही आवडत असेवाले.
सनसेट घ्यायचं.
हां, हेच घेतलं फक्त. डुगीसाठी गाड्या घेतल्या, बंदूक घेतली.
इथं आणते त्याला स्केटिंगला मांड्या.
कुणा बॉन्ड बघितलं की ते येते स्केटिंग खेळायला दररोज. लांब पडते पण लय है ना. आम्हाला एक पण दुकान दिसा नाही, पण इथे चिप्स घ्यायचं डुगूला, पण दुकान काय भेटा नाही पण.
भेटल भेटल.
कुठं भेटेल भेटेल. ते एक दुकान दिसलंय जिथं चिप्सचे पॅकेट दिसायला लागलेत आतमध्ये. तो सचिन घ्यायला गेला आता. साडी घातली सकाळपासून, साडी घातली सकाळपासून ते एकदम असं कसं तरी बांधून टाकल्याने झालंय. आता बरेच वर्ष झालं दिवसभर असं कंटिन्यू साडी घालण्याचं सवय मोडून गेली. नसता माझं लग्न झालं ना, नवीन नवीन लग्न झालं ना, तेव्हा 6 ते 7-8 वर्ष म्हणा मी कंटिन्यू साडी घातली सकाळ. तर डुगूसाठी चॉकलेट घेतलंय, वेफर पण घेत, डुगूसाठी चॉकलेट घेतलंय, चिप्स घेतलंय. पण तो माहीत नाही चिप्स आणि चॉकलेट खातो का नाही, जास्त खात नाही. चिप्स खाल्ले तर 2-3 तुकडे खाईल, नाही तर नाही. तिथं डोसा दिसला होता, म्हणलं तो डोसा घेऊन जायला येईल. सचिन गेले आणायला, पण तिथं डोसा पण नाहीये.
जाऊ तू घरून घेऊन नंतर घरी आहे ना?
काय झालं, काय म्हणले?
नाही नाही ते.
चित्र लावून ठेवलं इथं डोसा विकत नाही तर. दवाखान्यात आला ना एकदम असं शांत वाटतं. बाय बॉन्डी.
बाय. व्हिडिओ बनवते.
हा हा तुझा
व्हिडिओ बनवते. मी घरी पोहोचता पण बनवते.
नाही, मी घरी चालले आता आमच्या, तू जा तुमच्या घरी.
Bye
bye. हा bye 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 bye
bye bye bye, tata, good bye, see
bye bye, see you, bye bye.
bye bye.
एक तर ती डुग्गी रडायला लागला घरी जायचं म्हणून, त्याला बसू वाटा तिथं खूप जास्त रडायला लागला. आता आम्ही आलो तर जास्तच रडायला लागला आणखीन. त्यात बॉन्डे त्याला बाय बाय करायला लागलाय, खालीपर्यंत आवाज यायला लागला त्याचा, रडायला लागला. दुखायला लागले वाटतं हो त्याचं सलाईन, त्याला सलाईन दुखायला लागले वाटतं त्याला.
त्याला विचार काय आणायचं.
हा ठीक आहे.
एकदम थकून गेल्यासारखं झालंय. आणखीन घरी पोचलो नाही. रस्त्यात आता चिकन घेतलंय. जाऊन आता चिकन बनवायचंय आणि जेवण बनवण्याची बिलकुल बी इच्छा नाही, पण आता स्वप्नील घरीच आहे, तो आला नव्हता. तर आता चिकन घेतलं, चिकन बनवायचं. एकदम मस्तपैकी असं हिरवागार शेपूची एक जुडी घेतली, कोथिंबिरीची हिरवीगार दोन अशा जुड्या घेतल्यात. आणि शेपूची भाजी कोणच खात नाही, मी एकटीच खाते, त्यासाठी माझ्यासाठी एक जुडी घेतली. आणि एकदम मस्त असे ताजे ताजे आवळे सुद्धा भेटल्यात, तर मी आवळे घेतल्यात. अद्रक संपली होती, अद्रक घेतली. आणि आता सचिन गरम मसाला आणि हे आणायला गेल्यात, अंडे आणायला गेल्यात आणि गरम मसाला. मी तुम्हाला ताजे ताजे आवळे दाखवते. ते जे एक मावशी घेऊन बसल्या होत्या, म्हणले आता ताजे झाडावरचे तोडून आणलेत आवळे आणि एकदम छोटे छोटे मस्त आहेत, ते आपण दररोज घेऊन एक एक आवळा खाऊ शकतो. तर मी तुम्हाला दाखवते कसले आवळे घेतले ते. हे बघू शकता, एकदम मस्त असे ताजे आवळे आहेत हे. बघितले का? एकदम छोटे छोटे आवळे आहेत. आणि अद्रक सुद्धा घेतली, अद्रक संपली होती तर अद्रक पण घेतली. हे बघा. अंडे आणि गरम मसाला घेतला. आता घरी जायचंय आणि जेवण बनवायचंय. पण आता गेल्या गेल्या नाही बनवणार, थोडं बसणार, नंतर बनवणार. चिकनला इथं असं लटकून टाकले. घरी आल्यानंतर वरी चलत जायचं, शिवाय सगळं सामान घ्यायचं, थकून जाते वरती. चला तर मग घरी आले आणि आता हा व्हिडिओ इथं संपवते. आता जेवण वगैरे बनवायचं आहे, तर आता हातपाय धुते, फ्रेश होते, कॉफी, ब्लॅक कॉफी बनवते, पिते आणि नंतर जेवण बनवते. तर चला भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.